शिवसेना नेते आणि आमदार सुरेश प्रभू आणि दुधवडकर साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचा मेळावा या ठिकाणी उपस्थित झाला आहे. यामध्ये राधानगरी विधानसभा संपर्क प्रमुख म्हणून या ठिकाणी मी काम केलं. दोन हजार सतरापासून मी भाई मी काम करतो आहे. या ठिकाणी अनेक त्रुटी मला आल्या आणि त्यामध्ये प्रभूसाहेब साहेबांना आणि दुधवडकरांना आणि दगडूदादांना मी दिल्या. परंतु या ठिकाणी संघटनात्मक बांधणी तळागाळापर्यंत व्हायला पाहिजे. ते उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख आणि शाखा प्रमुखापर्यंत साहेब हे कार्यकर्ते गेले पाहिजे असं माझं मत आहे. मी गेल्यानंतर मी तळागाळापर्यंत पोहोचलो. फक्त माझी विनंती आहे, जर कोल्हापूरमध्ये जर आपल्याला जर भगवा जरी आपली युती नाही झाली, म्हणजे आघाडी नाही झाली, तरी आपण बाळासाहेबांचं आणि उद्धव साहेबांचं आणि आदित्य साहेबांचं आपण एक झेंडा, भगवा झेंडा जर आपण विधानसभेमध्ये जर फडकवायचा असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि कोल्हापूर महानगरपालिका, गडहिंग्लज महानगरपालिका, तर त्यासाठी जरी आपण एकटे लढलो तरी आपण चालेल, एवढी माझी इच्छा आहे. आणि आपण जर सर्व ताकदीने आपण जर सद सर्व पदाधिकाऱ्यांना जर घेऊन काम केलं, सर्व शिवसैनिकांना, आजी माजी लोकांना घेऊन जर काम केलं, तर मला वाटत नाही की आपण कुठल्या कुठल्याही ठिकाणी आपण कच्चीकरण आपलं होणार नाही, आपलं भगवा फडकेल अशी मी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.